गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजारानं घेतलेली उसळी गुंतवणूकदारांना उभारी देणारी ठरली आहे. दर दिवशी शेअर बाजार नवनवीन विक्रम नोंद करत आहे. आज पहिल्यांदाच सेन्सेक्सनं एकोणऐंशी हजाराचा टप्पा गाठला. त्यामुळे लवकरच अब की बार एक लाख पार असा नारा गुंतवणूकदार देऊ लागलेत. शेअर बाजारानं घेतलेल्या आजच्या ऐतिहासिक वाढीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत एक पूर्णांक सदुसष्ट लाख कोटी रुपयांची वृद्धी झाली आहे.
गेल्या काही दिवसांपासून शेअर बाजारला अच्छे दिन आले आहेत. त्यातच आजचं ट्रेडिंग सत्र सेन्सेक्स आणि निफ्टीसाठी ऐतिहासिक ठरलंय. पहिल्यांदा सेन्सेक्स एकोणऐंशी हजार आणि निफ्टी चोवीस हजारवर बंद झालाय. बाजारातील या वाढीचं श्रेय I T आणि ऊर्जा कंपन्यांच्या शेअर्सना जात आहे. आज बाजार बंद होताना सेन्सेक्स पाचशे एकोणसत्तर अंकांच्या वाढीसह एकोणऐंशी हजार दोनशे त्रेचाळीस अंकांवर बंद झाला, तर निफ्टी एकशे पंच्याहत्तर अंकांच्या उसळीसह चोवीस हजार चव्वेचाळीस अंकांवर बंद झाला. आजच्या सत्रात I T कंपन्यांच्या शेअर्समध्ये मोठी वाढ दिसून आली. निफ्टीचा I T निर्देशांक दोन टक्क्यांच्या वाढीसह बंद झालाय. याशिवाय auto, F M C G, metals, energy, health care, oil आणि गॅस क्षेत्रातील शेअर्समध्ये वाढ झाली आहे. तर मीडिया, फार्मा आणि बँकिंग शेअर्स घसरल्याचं दिसून आलं. मिडकॅप शेअर्स वाढीसह बंद झाले, तर स्मॉल कॅप शेअर्स घसरणीसह बंद झाले. तीनशे चौदा शेअर्स अपर सर्किटवर बंद झाले, तर दोनशे अठ्ठावीस शेअर लोअर सर्किटवर बंद झाले. आजच्या ट्रेडिंग सत्रात झालेल्या जोरदार वाढीमुळं बीएसईवर शेअर्सचं मार्केट कॅप चारशे अडतीस पूर्णांक एकोणसत्तर लाख कोटी रुपयांवर बंद झालं, जे मागील सत्रात चारशे सदतीस पूर्णांक दोन लाख कोटी रुपयांवर बंद झालं होतं. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीत एक पूर्णांक सदुसष्ट लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. सेन्सेक्सची घोडदौड अशीच वरच्या दिशेनं सुरू राहिली तर वर्षाअखेरीस सेन्सेक्स एक लाखाचा टप्पा आरामात गाठेल अशी चिन्ह आहेत.